श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीनंतर अमावस्येला तयार होत आहे विषयोग. या तीन राशींनो सावध व्हा. महाशिवरात्रीला अनेक योग जुळून आल्यामुळे काही राशींना याचा अत्यंत फायदा होणार आहे, तर काहींची आर्थिक समस्या ही देखील सुटणार आहे. आर्थिक प्रगती होत राहणार आहे. परंतु महाशिवरात्रीनंतर चंद्र आणि शनी यांचा योग तयार होत असल्यामुळे मात्र काही राशींना धोका निर्माण होणार आहे. महाशिवरात्रीनंतर दुसऱ्या दिवशी आहे माघ अमावस्या. चंद्र आणि शनी यांचा योग तयार होणार असल्या कारणाने दीड दिवसासाठी या राशींना राहावे लागणार आहे सावध. चंद्र आणि शनी यांचे योग यालाच आपण विषयोग असेही म्हणू शकतो. सध्या शनी हा कुंभ राशीत विराजमान आहे आणि या होणाऱ्या योगामुळे विषयोग तयार होत असल्या कारणामुळे या तीन राशींना मात्र खूप काळजी घ्यावी लागणार आहे. तर कोणत्या आहेत या राशी जाणून घेऊयात खालीलप्रमाणे. पहिली रास आहे कर्क रास. कर्क राशीचा स्वामी हा चंद्र आहे, त्यामुळे कर्क राशीच्या लोकांवर हा दीड दिवसाचा कालावधी हा थोडा धोकादायक ठरू शकतो. या काळात तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागू शकते. या काळामध्ये तुम्ही जितके कमी बोलाल तितके तुमच्या आरोग्यासाठी चांगले राहील. या काळात महत्त्वाचे निर्णय घेणे देखील टाळावे. एखादे नवीन काम जर तुम्ही सुरू करणार असाल तर ते देखील या काळात मात्र टाळावे. कुणाशीही वादविवाद या काळात घालू नका आणि जमेल तितकी भोलेनाथांची, भगवान शंकरांची पूजा करा. दुसरी राशी आहे कन्या रास. महाशिवरात्रीनंतर येणाऱ्या या अमावस्येला कन्या राशीच्या लोकांना देखील थोडा त्रास होण्याची शक्यता आहे. या काळामध्ये शक्यतो तुम्ही प्रवास करणे देखील टाळावे. जर कोर्ट कचेरीचे कार्य चालू असेल, जर तो निर्णय या काळात लागणार असेल तर तो तुमच्या विरुद्ध बाजूने देखील लागू शकतो. महत्त्वाच्या कामासंबंधित अथवा तुमच्या व्यवहारासंबंधित काही महत्त्वाचे निर्णय घेणे देखील या काळात तुम्ही शक्यतो टाळावेत. आपल्या कामाचे नुकसान होऊ नये यासाठी अमावस्येला महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण जरूर करावे. तिसरी आणि शेवटची राशी आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांना जर महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तुमचे काही महत्त्वाचे कामं असतील तर ते करणे शक्यतो टाळावे आणि या दिवशी कुठल्याही प्रकारचे नवीन काम देखील सुरू करू नका, कारण यामध्ये नुकसान होण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे एवढा दीड दिवसाचा कालावधी कुठलेही महत्त्वाचे काम तुम्ही या काळात करू नका. या काळात तुमचा अनावश्यक खर्च देखील होऊ शकतो. कामाच्या ठिकाणी देखील थोडा मानसिक ताणतणाव तुम्हाला जाणवू शकतो. म्हणून या कालावधीत तुम्ही भोलेनाथांची पूजा करावी, दूध आणि जल अर्पण जरूर करावे. श्री स्वामी समर्थ.